संजू भाऊ तुम आगे बढ़ो,
आवाज द्या कडक तीन चार वेळा.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. संजू भाऊ तुम आगे बढ़ो.
पिंटू भाऊ.
चला फटाफट चला.
घ्या. झालं ना भाऊ, काढा ना. झालं घाला घ्या. झालं ना, घातला ना फोटो घेतला ना.
चला चला बाय.
चिंचोले भाऊ, हा चिंचोले भाऊ.
Maharashtra पणन महासंघाची निवडणूक नुकतीच झाली आहे आणि त्याच्यामध्ये बहुतांशी सीट या बिनविरोध झाल्या होत्या. पाच जागांसाठीची लढत बाकी होती. त्याच्यामध्ये आम्ही सहकार पॅनल म्हणून उभे होतो आणि त्या सहकार पॅनलच्या पाचच्या पाच जागांचा विजय झालेला आहे. आणि या पणन महासंघात मी पहिल्यांदाच निवडणुकीला उभा राहिलो आणि मी मी सुद्धा याच्यात विजयी झालेलो आहे. मी सगळ्या मतदारांचा मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो की एका नवीन फील्डमध्ये त्यांनी मला आता एंट्री दिलेली आहे. निश्चितच मी त्याच्यातही जे काही मला शक्य होईल ते माझ्याकडनं कॉन्ट्रीब्यूट करून त्याच्यात जे काही चांगला करता येईल ते करण्याचा प्रयत्न करेन.
एकूण किती उमेदवार होते आणि कुठून कुठून उमेदवार उभे होते, कसं नेमकं?
पाच उमेदवार होते, वेगवेगळ्या भागातले होते. आम्ही आपल्या उत्तर विभागातून मीच एकटा होतो, काही मराठवाड्यातनं होते, पश्चिम Maharashtra त होते, एक विदर्भातनं होते, असे पाच ठिकाणचे पाच उमेदवार होते. बाकी सगळ्या सीट बिनविरोध झालेल्या होत्या. ज्या विभागशहा सीट ज्या होत्या त्या सगळ्या बिनविरोध झालेल्या होत्या. आणि ज्या जनरल म्हणजे राखीव जागाच्या सीट होत्या, O B C, V J N T, S C आणि महिला दोन, अशा ज्या सगळ्या राखीव सीट ज्या होत्या सगळ्यांसाठीचं वोटिंग होतं. ते वोटिंग नुकतंच तीन तारखेला झालं आणि आज त्याचा रिझल्ट होता मुंबईला आणि आजच्या रिझल्टमध्ये आमच्या पाचच्या पाच सीट निवडून आल्या.
एकूण किती वोटिंग होतं?
एकूण सहाशे मतदान होतं, पण त्यापैकी पाचशे त्रेपन्न मतदान झालं. त्यापैकी तीनशे दहा मतदान मला पडलं आणि समोरच्या व्यक्तीला दोनशे त्रेचाळीस समथिंग पडलं, म्हणजे जवळपास हां दोनशे बेचाळीस पडलं समोरच्यांना.
दोनशे बेचाळीस.
हं.
अशा चांगल्या मताने आम्ही निवडून आलो सगळीकडेच.
आपला पुढचं नियोजन काय असणार?
आता या फील्डमध्ये मी तर नवीन आहे, त्याच्यामुळे जे काही याच्यामध्ये आता चेअरमन होतील त्यांच्या आधिपत्याखाली पणन महासंघाचं चांगली कामं करणे एवढंच आमचा आता भाग राहणार आहे.